या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित.
तलाठी भरती रद्द करा व एमपीएससीच्या माध्यमातून परीक्षा घ्या या मागणीसाठी बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर युवकांचा मोर्चा काढण्यात आला. वर्षानुवर्षे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करूनही घोटाळ्यामुळे पदरी निराशाच पडत असल्याचा संताप युवकांच्या मोर्चात दिसून आला. सरकार वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून भरती करत असून हा प्रकार प्रामाणिकपणे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांवर अन्याय करणारा आहे, अशी प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी दिली आहे.
आज राज्यभरात विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. ही विद्यार्थ्यांकडून सूचना आहे, तुम्ही सुधरा. तुमचे लागेबंदे असलेल्या TCS, IBPS ह्यांच्याकडून तुम्ही जी परीक्षा घेत आहात त्याच्यामध्ये सगळे कुप्रकार होत आहेत आणि हे थांबवण्यासाठी आज हजारोंच्या संख्येने प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन होत आहे. हे तुम्हाला इशारा आहे, तुमचा टांग्या हे विद्यार्थी पलटी करतील, त्यांच्या अभ्यासाची तुम्ही जाण ठेवा, राजकीय मूल्य ओळखा आणि तात्काळ इमानदारीने सर्व परीक्षा MPSCकडे द्या. तलाठी परीक्षेची तात्काळ चौकशी करा, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा, अन्यथा हे वातावरण जास्त पेटणार आहे. हा वनवा आज सुरू झाला आहे, ह्याचा पेट तुमच्या मुंबईपर्यंतच्या मंत्रालयापर्यंत लवकरच येणार आहे. ही सगळे जुमले आहेत, जसं शहा म्हणले होते दिल्लीत जुमले आहेत, तसे इकडं फडणवीस साहेब जुमले देतात आणि त्यांच्यासोबत आता तीन भागडबिल्ले एकत्र आलेत. ह्यांना आता लोकांची गरज राहिली नाही, मात्र हे विद्यार्थी त्यांना जागा दाखवून देणार आहेत, कारण ह्यांच्या मेहनतीचा चीज होत नसेल, ह्यांच्या तळमळीची चीज होत नसेल तर ते नक्कीच पेटून उठणार आहेत.
आमची अशी मुख्य मागणी आहे की तलाठी भरतीचा जो घोटाळा झाला त्यामुळे तलाठी भरती रद्द झालीच पाहिजे. आम्ही TCS IBPSला हजार हजार रुपये फीस भरून, परीक्षा फीस भरून परीक्षा देतो, तर TCS IBPSच्या पॅटर्नने परीक्षा घेणं रद्द झालं पाहिजे. पोलीस भरतीच्या ज्या जागा दरवर्षी निघत नाहीत त्या जागा पोलीस भरतीच्या दरवर्षी निघल्या पाहिजे, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. सरकार म्हणतं काय घोटाळा झालेला नाही, पण आम्ही वर्तमानपत्रामध्ये नियमितपणे बातम्या वाचतो, त्यानुसार आम्हाला असं लक्षात येते की घोटाळे झालेत. अर्थात घोटाळे झालेच असतील, त्यामुळेच वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत ना.
कशी परिस्थिती असेल?
बाहेर राहून शिक्षण घेणं म्हणजे आमचे सगळ्यांचेच पालक कष्ट करणारे आहेत, शेती आमच्याकडे, शेतकरी आहेत आमच्या सगळ्यांचे पालक, ते आम्हाला कष्ट करून आम्हाला शिकायला बाहेर ठेवतायत, तर आम्हाला पण त्यांच्या कष्टाचं प्रायश्चित्त त्यांना द्यायचं आहे. त्यामुळे आम्हालाही वाटतं की नाही का त्यांच्या कष्टाचं प्रायश्चित्त आम्ही त्यांना देऊ शकतो. त्यासाठी सरकारने आम्हाला आमच्या ज्या परीक्षा फीस आहेत त्या जरा तोलामोलात असाव्यात, एवढ्या आमच्या जीवागूच असू नयेत आणि आमचे सेंटर हे आमच्या जवळपास असावेत. आर्दड नेहा.
सर, स्पर्धा परीक्षा समन्वय समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने आम्ही राज्य शासनाला अशी मागणी करतोय की जी तलाठी भरती झालेली आहे, ज्यामध्ये नॉर्मलायझेशनची पद्धत वापरून त्याच्यामध्ये कमीत कमी 214पर्यंत विद्यार्थ्यांनी मार्क घेतलेले आहेत. आम्हाला एक ह्याच्यामध्ये कळत नाही आहे की आम्ही इथं 12-12, 18-18 तास अभ्यास करून आमचा स्कोअर जो आहे तो 160, 170च्या पुढं जात नाही आहे आणि त्यामध्ये हा विद्यार्थी 214 मार्क घेतोच कसा आणि त्याचे मूळ मार्क किती आहे हेही माहीत नाही आहे. म्हणजे याच्याहून असं दिसतंय की संबंधित परीक्षेमध्ये मोठा घोटाळा झालेला आहे आणि या ठिकाणी TCS IBPS याला सुद्धा महापोर्टलसारखा भस्म्या झाला आहे का काय, हेच या ठिकाणी सांगणं उद्देश आहे. मला सरकारशी या माध्यमातून बोलायचं आहे की सरकार कृपया जर आयोग तयार असेल सगळ्या भरत्या घ्यायला तर तुम्हीही पुढाकार घ्या आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे ह्या सगळ्या भरत्या द्या, ज्यामुळे आमच्यासारख्या गरीब विद्यार्थ्यांवर यापुढे अन्याय होणार नाही आणि त्या माध्यमातून लवकरात लवकर चांगला सुशिक्षित वर्ग आणि क्वालिटीचे विद्यार्थी आयोगाला सुद्धा भेटतील आणि ते तलाठी परीक्षा देतील. माझी या माध्यमात इतकीच मागणी आहे की ज्यांना इतके जास्त मार्क पडलेत त्यांना ते कसे पडलेत, घोटाळे करणारे जो त्या ठिकाणी घोटाळेबाज विद्यार्थी आहे जो तलाठी भरतीमध्ये डमी उमेदवार म्हणून पकडला गेला त्याला 189 मार्क पडलेले आहेत. मग जो डमी उमेदवार म्हणून पकडला जातोय त्याला 189 मार्क कसे पडतायत, तो येतो कसामध्ये? त्यामुळं जो काही कॉपी करतोय त्याला मोठाच मोठा कोणता तरी एक कायदा तयार करण्यात यावा, ज्या कायद्याने कुणाची हिंमत होणार नाही परीक्षेमध्ये कॉप्या करण्याची किंवा ते ठिकाणी टाकण्याची. इतकी विनंती मी करतो. धन्यवाद.
सोलापुरात व्हेज नॉनव्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित. चवीला टेस्ट, हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट.
बर्थडे पार्टी, कार्यक्रम, विविध पार्टींचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील.
ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय. आमचा पत्ता हॉटेल रोहित, सात रस्ता, अपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.